जय शिवराय शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित होणार का, असा प्रश्न खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारला जात होता. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 19वा हप्ता हा बिहारमधील भागलपूर इथून भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. याची अधिकृत अशी अपडेटही आलेली आहे, तारीख आलेली आहे. आता शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार का, कारण शेतकरी सन्मान निधी योजनेची प्रतीक्षा तर त्यांची संपलेली आहे. कारण पीएम किसान योजनेचा हप्ता हा 19वा हप्ता हा 24 तारखेला वितरित होणार आहे. आता हे फिक्स झालेलं आहे. आता शेतकऱ्यांना त्यासोबत आशा लागली की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता त्याचबरोबर मिळणार का? तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय marathi टार्गेट युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता असा खूप शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की सहावा हप्ता हा 19व्या हप्त्यासोबत दिला जाणार का? तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा पोहरादेवी वाशिम जिल्ह्यामधून वितरित करण्यात आला होता. तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हा बीडच्या कृषी संमेलनातून वितरित करण्यात आला होता. केंद्र सरकारचे 2000 आणि राज्य सरकारचे 2000 असे एकत्र शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळाले होते. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा पहिला हप्ता हा 24 फेब्रुवारी 2019 ला वितरित करण्यात आला होता. आता पीएम किसान योजनेचा जो कालावधी आहे तो कालावधी कसा आहे, तर <clears throat> पीएम किसान योजनेच्या हप्त्याचा जो कालावधी आहे तो त्यांचा 3 टप्प्यामध्ये ते हप्ता वितरित करतात. तर त्यांचा पहिला टप्पा एप्रिल ते जुलैमध्ये ते वितरित करत असतात. त्यानंतर त्यांचा दुसरा टप्पा हा ऑगस्ट ते नोव्हेंबर मध्ये वितरित केला जातो. त्याचबरोबर तिसरा टप्पा हा डिसेंबर ते मार्च मध्ये वितरित केला जातो. म्हणजे या आधीचा जो पोहरादेवी इथून वितरित करण्यात आलेला हप्ता होता, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीत वितरित केला गेला होता. आता जो येणारा 19वा हप्ता आहे तो डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये वितरित केला जायला पाहिजे होता आणि तोच हप्ता आता फेब्रुवारीच्या 24 तारखेला वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आता आशा लागली की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा पीएम किसान योजनेबरोबरच मिळणार का? कारण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता हा 23 ऑक्टोबर 2023 रोजी वितरित करण्यात आला होता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा जो कालावधी आहे तो कालावधी एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च असा आहे. पण मित्रांनो, pm किसान योजनेचा 19वा हप्ता जो 24 फेब्रुवारीला भागलपूर इथून बिहारमधून वितरित केला जाणार आहे, तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा कुठून वितरित केला जाणार आहे अशी शेतकऱ्यांना आशा लागली आहे. पण मित्रांनो, याबाबत सरकार सध्या काहीच बोललेलं नाही. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत आम्ही हप्ता वितरण करणार आहोत किंवा नाही याबद्दल काही बोललेलं नाही. पण लाडकी बहीण योजनेचा हप्ता या 8 दिवसात आम्ही जमा करणार असं माहिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. पण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत सरकारच्या काही सध्या हालचाली सुरू नाहीत. त्यामुळं नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो आता सध्या तरी मिळणार नाही, कारण सरकारने याबाबत हालचाली केल्या नाहीत किंवा सरकारची याबाबत काही हालचाल सुरू दिसत नाही. कारण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा डिसेंबर ते मार्च या कालावधीत द्यायला पाहिजे होता आणि आता फेब्रुवारी महिना आहे आणि येणारा मार्च, काही दिवसात मार्च महिनाही लागू शकतो, कारण डिसेंबर ते मार्च हा तिसरा टप्पा हा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा कालावधी आहे. पण नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही pm किसान योजनेसोबत दिली जाणार नाही हे मात्र नक्की आहे, कारण राज्य सरकारकडून याचा अधिकृत अपडेट सध्या तरी देण्यात आलेला नाही. हे होतं मित्रांनो छोटं पण महत्वपूर्ण अपडेट, कारण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला 24 तारखेला मिळणार नाही हे मात्र नक्कीच. भेटूया मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत शेती, माती आणि संस्कृतीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.